सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. एक मूर्तिकार ओबडधोबड दगडातनं मूर्ती तयार करत होता. एकानं कुणीतरी त्याला विचारलं, एवढ्या ओबडधोबड दगडातनं तुम्ही एवढ्या सुंदर सुंदर मूर्ती कशा काय तयार करता? तो शिल्पकार म्हटला, तसं मी काहीच करत नाही, मी फक्त दगडातला नको तेवढा भाग काढून टाकतो, मूर्ती दगडातच असते. आमच्या पोरांचं दुसरं काही नाही, त्याच्यात मूर्ती आहेच. कदाचित श्रीरामांची असेल, श्रीकृष्णाची असेल, शिवरायांची असेल, शंभूराजांची असेल, ज्ञानोबा तुकोबांची, कुणाची, त्याच्यातल्या क्षमता बाहेर निघाव्यात यासाठी आम्ही काही त्याला अनुभवच देत नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. स्वामी विवेकानंद असं म्हणतात की आमच्या पोरांना जोखीम पत्करायला शिकवा. जोखीम पत्करायला शिकवल्यामुळं त्याच्यातल्या क्षमता बाहेर येतील, त्याच्यातली कौशल्य तुम्हाला कळतील. पण दुर्दैवानं अलीकडची आमची पालकांची भूमिका अशी आहे की आम्ही आमच्या पोरांना जोखीमच पत्करून देत नाही. मला आश्चर्य याचं वाटतं की ग्रॅज्युएशनचा फॉर्म भरायला वडील बरोबर जातात पोराच्या. अहो पुढच्या वर्षी लग्न कराल त्याचं, इतकं इतकं काय, त्याला करू द्या ना, त्याला जबाबदारी घेऊ द्या ना, त्याला जोखीम पत्करू द्या ना. नाही हो, मुलगा विचारतोय सायकल शिकू का? नको, पडशील. खेळायला जाऊ का? नको, पडशील. मग करू काय? टीव्ही बघ. तुम्हाला माहिती आहे आमच्या पोरांच्या क्षमता संपत चालल्यात. जीवशास्त्रीयनुसार नियमानुसार असं म्हटलं जातं की पूर्वी माणसाला शेपटी होती, पण वापराविना हळूहळू ती गळून गेली. आमच्या पोरांच्या बुद्धीचं सुद्धा काही दिवसानंतर असं होईल का काय अशी शंका आहे. सगळ्यात मोठी अडचण झाली आमची, वापरताच नाही, वापरच नाही, काही करू देत नाही आम्ही. कोरोनाच्या कालखंडाच्या अगोदरची परिस्थिती अशी होती की आई मुलाला म्हणायची, बाळ मोबाईल बाजूला ठेव, अभ्यासाला बस. कोरोनाचा काळ असा आला की आई मुलाला सांगायला लागली, मोबाईल घे ना, अभ्यासाला बस. तो मोबाईल त्याच्या हातात इतका आला की तो आता त्याला सुटेनाच झालाय. आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. पूर्वी एखाद्या मुलाला विचारलं बारा पंचे किती, तो पटकन सांगायचा. आता विचारलं तर पहिला मोबाईल काढतो, त्यातलं कॅल्क्युलेटर काढतो, थांबा काका सांगतो. अरे तुझ्या बुद्धीचा वापर काय, त्याचं काय, आम्हाला कल्पना नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमचा उजवा मेंदू आणि डावा मेंदू याच्यामध्ये कॉर्पस क्लोजम नावाचा एक प्रकार आहे. तो आमच्या मेंदूंना संतुलित ठेवतो, समतोल राखतो, त्याचा शरीराचं नियंत्रण ठेवायचं काम तो भाग करतो. तो भाग सक्षम कधी होतो? ज्यावेळी आमच्या शरीराची विलक्षण हालचाल होत असते त्यावेळी, स्नायूंची हालचाल होत असते त्यावेळी, अवयवांची हालचाल होत असते त्यावेळी डावा मेंदू आणि उजव्या मेंदू यांच्यामध्ये असलेल्या कॉर्पस क्लोजमची सक्षमता वाढत असते.
तुम्हाला घरात अनुभव आला असेल, बराच काळ मोबाईल पुढं बसल्यानंतर आमचा मुलगा उठून उभा राहतो आणि म्हणतो मला अंधारे आल्यासारखं वाटतंय, मला गरगरल्यासारखं वाटतंय. याचं कारण काय? तो एकाच जागी बराच काळ स्थिर कुठली हालचाल न करता बसतो. त्यामुळे या दोन मेंदूच्या मधला कॉर्पस क्लोजम नावाचा भाग आहे तो अक्षम होऊन जातो. नियंत्रण राहत नाही शरीरावर, समतोल राहत नाही, भावनांवर नियंत्रण नाही. असलेल्या क्षमता घालवत चाललोय. एकवीस एकवीस तास पोरं एकाच जागी बसून गेम खेळणारी बघितलीत. परवा ब्ल्यू व्हेल नावाची एक गेम संसदेला कायदा करायची वेळ आली. चारशे सत्तेचाळीस पोरांनी त्या गेम खेळत खेळत आत्महत्या केल्या. ही वस्तुस्थिती आहे. एक एक लेवल पुढं, एक एक लेवल पुढं, एक एक लेवल पुढं, ही जिंकल्यावरती उत्तेजित करत जातात गेम आमच्या मुलांना, आणि इतक्या उत्तेजित करतात की त्या गेमनुसार ते पोरग सरळ स्वतःला संपवून टाकतं. बघितलात गेम तुम्ही? एके छप्पन हातात घ्यायचे, धटार धटार, याला मार, त्याला मार, त्याला मार, मग ही लेवल, मग ती दोनशे मारली की पुढची लेवल चारशे मारली की ते बंदुका घेऊन मारायला लागले आजूबाजूला. बातम्या बघता तुम्ही, आभासी जगात वावरायला लागलीत आमची पोरं. त्याला वास्तव जीवनात घेऊन या, सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. मैदानावर नाहीत आमची पोरं. परवा एकाला मी सहज विचारलं, काय रे काय खेळबीळ खेळतोस का? म्हणला सगळे खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. म्हणलं एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हणला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हणलं मग बरोबर आहे. मग त्याला सहज मी विचारलं, काय रे शंभर मीटर पळशील काय? तो पाच मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. म्हटलं शंभर मीटर म्हणजे किती? नाही म्हटलं तू खेळतोच मोबाईलवर म्हटल्यावर तुला शंभर मीटर माहिती असणं शक्यच नाही. मग त्याला म्हटलं इथून तिथपर्यंत जे अंतर आहे त्याला शंभर मीटर म्हणायचं, पळशील का? म्हटला करतो प्रयत्न. अरे तुला काय पाच किलोमीटर सांगतोय का? शंभर मीटर तर पळायचंय, पळशील का? करतो ना प्रयत्न. बरं म्हटलं मला सांग, हे शंभर मीटर पळायला तुला किती वेळ लागेल? तो पाच मिनिटं अंतरच बघत बसला. अरे सांग ना किती वेळ लागेल? मग म्हटला पाच मिनिटं तर लागतील. शंभर मीटरला? हो. अरे हुसेन बोल्टचा ऑलिम्पिकचा रेकॉर्ड नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव सेकंदाचा आहे. हुसेन बोल्ट दहा सेकंदात शंभर मीटर पळतो. तू पंधरा सेकंद म्हण, वीस सेकंद म्हण, पंचवीस सेकंद म्हण, का पाच मिनिटं? हं, माझं मला माहिती आहे ना. त्याला परत विचारलं, अरे सांग किती वेळ? सांगितलं ना पाच मिनिटं लागतील. मला सुचायचं बंद झालं. तेवढ्यात त्याचा मित्र धावत आला, ए पळ, कुत्रं पिसाळलंय. इतक्या भयान वेगात पळत सुटला, सात सेकंदात शंभर मीटर. मी त्याला म्हणलं तुला एका ऑलिम्पिकचं रेकॉर्ड मोडलंस, हुसेन बोल्टला दहा सेकंद लागतात, तू सातच सेकंदात. म्हणला मग कुत्रं मागं लागलं होतं.
म्हणजे सात सेकंदात शंभर मीटर पळायची क्षमता तुमच्यात आहे. बाहेर कधी आली? संकट आलं तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत? चांगली आहेत. संकटांचं स्वागत करायला हवं. संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातली कौशल्य विकसित करतात. संकट, अडचणी, अडथळे यांचं स्वागत करायलाच हवं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आमच्या पोरांना सांगा. नका सावलीत ठेवू त्यांना, सावलीत नकोच. घेऊ द्या ना जबाबदारी, घेऊ द्या ना जोखीम त्यांना, परिस्थितीशी झगडू द्या. शांत समुद्र कधीही उत्तम खलाशी तयार करू शकत नाही. समुद्र उधाणलेला असेल, लाटावर लाटा कोसळत असेल, वादळ वारा तुफान सुटला असेल, अशा भयंकर परिस्थितीत तो तिची नौका जर समुद्रात घातली त्यांनी तर त्याचा कस लागेल आणि किनाऱ्यावर पोहोचेल त्यावेळी तो सर्वोत्तम असेल. आमच्या पोरांना सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट बनवायचं असेल तर त्याला संकटांशी लढू द्या, वादळाशी झुंजू द्या, कस लागू द्या त्याचा, त्यावेळी तो घडेल. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, ज्यांच्या घरात सगळी सुख पाणी भरतायत त्यांची पोरं नापास होतात आणि त्यांच्या घरात धुनी भांडी करायला येणाऱ्या मोलकरणींची पोरं गुणवत्ता यादीत असतात. याचं कारण काय माहिती आहे? प्रतिकूल परिस्थिती तुमच्या क्षमता वाढवते आणि अनुकूल परिस्थिती तुमच्यातले गुण खुरटवते. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, सगळ्यात मोठी आहे. आहे आहे नका म्हणू, तू तुझं निर्माण कर, तो संस्कार त्याच्यावर करा, मग उद्याची पिढी घडेल. सगळ्या सुविधा आहेत आमच्याकडं, तरी आमची पोरं करत नाहीत, ही पालकांची अडचण आहे. आणि काही सुविधा नसताना रस्त्यावरच्या विजेच्या खांबाच्या दिव्याखाली बसून अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात पोहोचले. त्या कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर आजही लिहिलंय, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कशासाठी कारण सांगतो आम्ही? काय काय लोकांना विचार, काय रे, काय झालं? आमची परिस्थिती नव्हती हो, तू गप. मला भयान राग येतो असल्या माणसांचा. आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवती नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सगळ्यात मोठी वस्तू असते. सगळ्यात कारण सांगूच नका ना. सबबी सांगतात माणसं, नाही आम्ही गरीब आहे ना. अरे चांगला आहे ना, श्रीमंत व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. नाही मला जरा बुद्धी कमी आहे, उत्तम विद्वान व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. स्वतःच्या कमतरताना बलस्थान बनवा आणि त्या बलस्थानाच्या बळावर स्वतःच्या कर्तृत्वाचा ध्वज फडकवा. हे आमच्या पोरांना एकदा सांगा, कारण कसली देत आहे.
लाल बहादूर शास्त्री रामनगरवरनं शाळेला जायचे, मध्ये गंगा नदी आडवी, काठावर यायचे, पण खिशात पैसे नसायचे. बराच वेळ वाट पाहायचे, कुणीतरी नाविक विचारायचा, लाल बहादूर चल येतोयस ना शाळेत? आणि लाल बहादूर सांगायचे, नाही तुम्ही जा. का रे? पैसे नाहीत तुम्हाला द्यायला. अरे असू दे ना, उद्या दे. पण उद्या तरी कुठून येतील? अरे आल्यावर दे ना. नाही, आई सांगते आपल्या जबाबदारीचं ओझं दुसऱ्यावर नको, तुम्ही जा. नौका निघून जायची. लाल बहादूर शास्त्री अंगावरचे कपडे काढायचे, त्या कपड्यात स्वतःची वह्या पुस्तकं गुंडाळायचे, त्याचं मुंडासं डोक्याला करून बांधायचे आणि सरळ गंगेत उडी घ्यायचे आणि पोहत पोहत पलीकडच्या काठावर जायचे. तिथं परत कपडे घालायचे, वह्या पुस्तक हातात घ्यायचे आणि शाळेत पोहोचायचे. परिस्थितीशी झगडणारे ते लाल बहादूर शास्त्री या देशाचे पंतप्रधान झाले. त्यांनी कुठं सांगितलं आमची परिस्थिती नव्हती? रामेश्वरम मध्ये वृत्तपत्र टाकणारे एपीजे अब्दुल कलाम या देशाचे राष्ट्रपती झाले. त्यांनी कुठं कारण सांगितली आमची गरिबी होती?